नगरपालिकेसाठी मंजूर आहे. त्याच्यामध्ये बावन्न त्रेपन्न सदस्य डिवायडेड बाय पाच असं केलं तर दहा पॉईंट सहा हा आकडा येतो. दहा पॉईंट सहानी प्रत्येक गटाचे जे सदस्य आहेत त्याला डिवाइड करायचं असतं. त्यानुसार जी राष्ट्रवादी घडीचा जो गट आहे त्यांचा दोन पॉईंट तीन पाच असा नंबर येतो. भारतीय जनता पार्टीचा एक पॉईंट चार दोन असा नंबर येतो, चार एक. आणि जी तुतारी आहे त्यांचा आहे एक पॉईंट दोन दोन दोन. तर पहिल्या पूर्णांकानुसार घड्याळाला दोन सदस्य, भारतीय जनता पार्टीला एक सदस्य आणि तुतारीला एक सदस्य, हे क्लिअर आहे. राहिला प्रश्न एक सदस्याचा, त्या सदस्यासाठी मात्र घटनेत दिलेल्या नियमानुसार, सुधारित नियमानुसार अपूर्णांकांना तुम्ही कन्सिडर केलं पाहिजे आणि अपूर्णांकांच्या उतरत्या क्रमाने आदरणीय मुख्याधिकारी साहेब, आदरणीय कलेक्टर साहेब यांच्याकडून जे आमच्याकडे पत्र आलं गटनेता म्हणून, तेव्हा उतरत्या क्रमाने भारतीय जनता पार्टी, मग घड्याळ आणि मग तुतारी यांचा नंबर लागतो. त्यामुळे नियमानुसार भारतीय जनता पार्टीला आणखी एक स्वीकृत सदस्य मिळाला पाहिजे होता, परंतु पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष असल्यामुळे नगराध्यक्ष मॅडमनी पहिल्याच बैठकीत दबावाला बळी पडून न्याय जे न्यायिक भूमिका त्यांची असायला पाहिजे ती त्यांनी मांडली नाही आणि भारतीय जनता पार्टीवर अन्याय करून त्यांचा एक स्वीकृत सदस्य आमचा कमी केला आणि जो घड्याळाचा गट आहे त्यांचा एक स्वीकृत सदस्य वाढवला आणि त्यांचे तीन केले. हे कुठून बरोबर आहे? आम्ही यासाठी शासनाकडे नगराध्यक्ष मॅडमच्या विरोधात तक्रार करणार आहोत. त्यांना हे माहिती नाहीये की हे असे निर्णय घेणे जे नियमानुसार चुकीचे आहेत हे त्यांना अपात्रतेकडे घेऊन जाऊ शकतात. त्याचा सिरियसनेस त्या मॅडमला नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडून असा चुकीचा निर्णय घेतला आणि त्यांना आम्ही उत्तर विचारलं असता मी काही करू शकते, मी पीठासीन अधिकारी आहे, मी नगराध्यक्ष आहे, अशी उत्तर येतात. मुख्याधिकारी साहेब जेव्हा सांगतायत की पूर्णांक अपूर्णांकानुसार भारतीय जनता पार्टीलाच एक स्वीकृत सदस्य मिळतोय, तेव्हा यांनी मात्र सरळ सरळ अन्याय करण्याचा पहिल्याच दिवसात सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बीडकरांनी आता लक्ष द्यावं आणि बघावं डोळे उघडून की आपण कोणाला मतदान केलंय, कोणाला निवडून दिलंय आणि काय न्याय होतोय. ही तर सुरुवात आहे, परंतु मी भारतीय जनता पार्टीची गटनेता म्हणून सगळ्यांना आश्वस्त करू इच्छिते की आमच्या आम्ही यांच्या कुठल्याच गोष्टींना थारा देणार नाही आणि प्रत्येक अन्यायाविरोधात आम्ही लढणार म्हणजे लढणार. धन्यवाद.